लवकर.
नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण चाललोय गणपती दऱ्याला, म्हणजेच गणपतीचं दर्शन घ्यायला आज काकी, आणि हा व्हिडिओ आपण काकीच्या चॅनलला टाकणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. आता लांबचा पल्ला गाठायचा आहे. चला, हे बघा हा डोंगर. कुठे गेले रे? थांबा. आईच्या गावात. हा. इकडे बघा,
तसं नाही येत, चालता चालता येत नाही. ती बाकीची आपली व्हिडिओ तशीच खराब झाली. आता दाखव तिकडं. तसं नाही रे.
मध्ये धूर कसला दिसतोय काय माहित.
अरे जायचंय कुठं आपल्याला?
आपल्याला जायचंय गणपती दऱ्यावर.
मग कुठं दाखव की असं इकडं ह्या बाजूला आहे म्हणून.
हे बघा,
इथं दाखव, इथं इथं. अरे ह्यात दाखव तर,
ह्याच्यात
ह्यात बोर्ड दाखवाय नको ए.
आपल्याला तिथं जायचंय.
काय का डोक आपल्याला जायचंय.
नेमकं ठिकाण इथं दिसतंय, कॅमेऱ्यात दिसतंय का नाही माहित नाही, ते तिथं आपल्याला जायचंय.
ते अजून खाली गेला नाही. आपण चाललोय देवळाकडं. लवकर यायचं आपल्याला, अंधार पडायच्या आत. हे बघा, ह्यात दिसते का बरोबर हे ठिकाण आहे, तिथं आपल्याला जायचंय. चला तर, आत्ता हे थोडंच आपण व- हे केलंय, अजून आपल्याला खूप वर जायचंय. अजून सूर्य मावळला नाही, पण ह्या डोंगराच्या आड गेल्यामुळं इकडे सगळी सावली दिसते आता. बरं आहे सावली ती, पण पूर्ण अंधार पडायच्या आत आपल्याला यायचंय.
गवत एक तर सगळीकडे वाढले, नेट बघून चल रे. हे बघा, हे असलं बघितलं का आम्हाला भीती वाटते. सगळीकडे वारुळच वारुळ.
का किती आठ मजल्याची ती दिसते का?
हम्म, हो.
त्याच्यावर नावाने मोठं जाणार ते.
आता दिसतंय का रे? हम्म, गणपतीदरा इथला गणपतीला चाललोय. अजून डोंगर चढायला सुद्धा सुरुवात झाली नाही आपली. बघा, इथं आलो आपण, अजून जायचंय लांब. हे जे का सारखं निघतच असतं पोटाच. चल रे लवकर. माझ्या एका लहानपणीच्या व्हिडिओत, म्हणजे माझं लहानपण नाही, ह्याचं लहानपण एक व्हिडिओ आहे बघा, दोन तीन तीन चार वर्षापूर्वीचा, त्यात आहे. लहानपणी पण चालतो हा मस्तपैकी न दमता. दमलाच का नाही ना? अरे दमला, चल की लवकर, उशीर होईल परत आपल्याला. एक झाड कसले काय माहिती, निरनिराळी झाडं दिसतात ह्या डोंगरात.
लपवून ठेवतो आपण.
हे बघा, हे आपलं ठिकाण. अजून निम्म सुद्धा गेलो नाही आपण. चला तर चल की आता.
आता गेलोय की पुढे.
लहानपणी लय चांगला जायचं.
जाऊ का?
नको, आताच होलपाट तिथं जाऊन थांब.
पायाखाली बघत जा. हे बघा, आपण आलोय आता बऱ्यापैकी वर जरा, तरी अजून आहे खूप वर. जाताना मी शक्यतो व्हिडिओ काढत नाही, कारण चालताना ते हलतंय कॅमेरा, मग ते दृश्य काही नीट दिसत नाही.
काका इथं काठी पडली ते आण.
अरे कुठे
काका किती
पुढे जाऊ नका, ए
काढ.
माग हो. हे बघा, असं सगळं वाई शहर दिसतं आपल्याला इथनं. झाडी बघा किती हिरवळ, किती वाईमध्ये. तरी आता पावसाळा नाहीये, पावसाळा झाल्यावर सप्टेंबरमध्ये सगळं हिरवंगार असतं. बघा दिसतोय का भगवा ध्वज, तिथं आपल्याला जायचंय. थांब रे, शी
काय झालं?
काय ह्याला ते जार परत नाही काय हे नाही आलंच नाही काय.
हा
हट मरू दे तिकडं. चल बघू. ए इकडनं ऋषी इकडनं, तू मला गंडवू नको, मला कळते. चांग
ठेवू का इथं काठी?
ठेव इथे, असं ठेव.
काका ती खिंड लागली का नाही?
हम्म.
ती खिंड आहे बघा, ती लागली.
हे बघा, जी अगदी सुरक्षित वाट आहे तिथं असे बाण केले आहेत गणपती दाराला जाताना.
सुरक्षित वाटे.
हम्म, ही बघा सुरक्षित वाट. इथं काय आहे बघा, हे बघा असे बाण आहेत तिथं, त्या बाणाच्या मार्गाने जावा.
आलं बऱ्यापैकी. काय काय कळत नाही. गोल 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 गोल.
बाय. मधुरा काका वैत का नाही?
हम्म ह्या वेळेला बघा धुकं नाही अजिबात. धुकं नसल्यामुळं डोंगर वगैरे स्पष्ट दिसत आहेत. कॅमेऱ्यातनं किती दिसतील सांगता येत नाही, पण इथनं मला तर स्पष्ट दिसत आहेत एकदम. हे बघा, असे बाण पार करत करत आपण आलोय.
हा शॉर्टकट आहे काका.
कुठला कुठला हा
ओके.
बऱ्याच महिन्यातनं आलो. मागच्या वर्षी यायचो, पण एक चार पाच महिन्याचा गॅप पडला, त्यामुळे दम लागतो. निदान महिन्यातनं चार वेळा किंवा कमीत कमी तीन, अगदीच नाही जमलं तर दोन वेळा तर याच या महिन्यातनं, तर तुमचं प्रॅक्टिस टिकून राहील. काय करतो आता?
तर फायनली मित्रांनो
तसं नाही रे, तसं नाही तसं नाही तसं नाही.
पोचलो आहोत आपण.
तिथं तू दगडापाशी, मी इथनं घेऊ.
फायनली मित्रांनो तर आपण पोचलो आहोत गणपती दराच्या अर्ध्यात.
चल चल पुढे चल. अरे काय पाण्याची बाटली पण विसरलास. हे बघा, हे आहे ठिकाण. आलोय आता जवळ.
चल बघा, आलो आपण आता परत वर.
तुम्हाला दगडावरून जायचं.
थांब जरा. हे बघा गवत इथं वाढलं एवढं, गवतातनं चालायची भीती वाटते जरा.
खाली दाखवा.
हे बघा खाली आपण आलो इकडनं. चल,
दाखवा का?
बऱ्यापैकी आलेला आहे. असं आतनं मधनं महिन्यातनं निदान दोन तीन वेळा तरी येणार. ए थांब थांब थांब. हा बघा, थांब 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 थांब. अरे अरे थांब.
म्हणा.
सहाच्या ह्याच्यात घेतला पाहिजे, एक मध्ये घेऊन उपयोग नाही. हे बघा कसं घसरतंय, नीट चाला येत नाही इथं सगळा हा खडक घसरताय. चल, हम्म मुद्दाम करू नको,
मुद्दाम नाही करत.
मी कसा नाही घसरत नाही. हे बघा इथं थोडं असे हे हा मुरुम आहे.
ठिसूळ आहे, मला वाटतं हे पण ठिसूळ असेल. हे खालचं निघालं की ह्या कडा
ये इकडे काका निसटते.
नको नको नको. हे बघा, हे ठिसूळ आहे, तर हे कधीतरी निघालं तर हा वरचा सगळा दगड खाली येऊन ढासळणार आहे. पावसाळ्यात शक्यता वाटते. ही आपली पावनखिंड आली, इथंच आपल्याला अंधार पडायला लागलाय. परत येऊन खाली जाताना
ती तिचा लागला पार लागला पार लागला पार. बोलायचंय मला.
बोल, चल तिकडे जा पहिलं गावतात ना. गवत आले की मला भीती वाटते बाबा.
बसलेलो मी लहानपणी.
चल लवकर, उशीर होईल. आलो का नाही एकदम जवळ. चला आता.
खेलो इंडिया, ओ खेलो इंडिया, ओ खेलो इंडिया इंडिया. धूमकेतू मार्क सेट गो.
ये गप रे,
काय आहे हे?
हात नको लाव.
आळ्याचं आहे काहीतरी. स्किन सोडली आळ्यांनी.
काठीनं बघ, काठीनं. काय माहिती काय. चल चल मरू दे, चल. अरे हे तळ कुठलं नवीनच दिसतंय.
नवी पडलो असता आता. काढता काढता नवीन झेंडे लावलेत मस्तपैकी. गणपती बाप्पा मोरया. कसं दिसतंय हे डोंगरात आलेलं देऊळ. पहिल्या वेळेला मी आलेलो ना तेव्हा घाबरलेलो लय. अगदी पहिल्यांदा आलेलो तेव्हा घाबरलेलो मी लय. एवढं बघून असं काय खाली कसं दिसतंय, आता कसं जाणार मी, परत जातोय का आज मी, असा विचार करत होतो. मला वाटलेलं आता बायको माझी येईल, हा तेव्हा म्हणलं आता पहिल्यांदा घाबरणार ही लय, पण ती काय पहिल्यांदा घाबरली नाही अजिबात. बघा आता धुकं नसलं हे असंच स्पष्ट दिसतं बघा. गाव इथं नवीन एक तळ झालंय, दिसतंय का बरोबर? हे जरा गावाच्या बाहेर आहे वाईच्या, पण तिथं पण मोठ्या बिल्डिंग होत चालल्यात. हे मुख्य गाव वाई आणि आजूबाजूला खेडी, तिकडं वरती एम I D C, इकडं असे लांब मोठे मोठे हे दिसतात कारखाने टाईप, तिथं आहे एम I D C. आणि ह्याच्या पली पुढं सातारा हो अजून एक तासाने, आणि इकडे ह्या डोंगरांच्या पलीकडनं असं पुढं पुणे, दोन दीड तासावर आलंय आपल्याला पुणे आता. त्या तिकडे हिरवळ बघितली ना कशी, म्हणजे हा महिना आहे कुठला, जवळजवळ फेब्रुवारी अर्धा झाला, म्हणजे मार्च उन्हाळा यायची टाइम आलीच. आणि तसा ह्या वर्षी पाऊस पण काय झालेला नाही, तरी पण हिरवळ आहे इकडं अशी. आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात तर अशी झाडी आणि हिरवळ बघायला मिळेल तुम्हाला. तर पुढच्या वेळा आलं की इकडं माझ्या मागच्या बाजूला आहे बघा, हे इथनं वर जायचं आणि तिथनं सोनजाईला जायचं. मागं गे- गेलो एकदा, पण ह्या व्हिडिओत ह्या आपल्या ह्या चॅनलला नाही, हे आपल्या बायकोचं चॅनल आहे.
काका इकडे या,
बायकोच्या चॅनलवर हा व्हिडिओ टाकतोय.
इकडे या.
बूट काढले चपल्या आणि हे घ्या आता माझ्यावर तुम्ही पण गणपती बाप्पाचे दर्शन.
आता जाताना काय जास्त तुम्हाला दाखवत नाही, थोडंफार दाखवीन. जाताना उलट भीती वाटते लय. अरे बसत बसत आता इथनं दगडावनं घसरायची भीती वाटती. ते टाकून आहे आपला परतीचा मार्ग. हा नाही, इकड नाही तर काहीतरी वाजलं जायला, ह्यामुळे भीती वाटते. इकडे ये रे लवकर, पटांगणात जाऊ आपलं लवकरात लवकर. आलं. अरे तिथं वाजलं काहीतरी, तिथं वाजलं काहीतरी म्हणून मी आलो लवकर. चला आता आठवडाभर नाही आलं तरी चालेल, पण आठवड्यानंतर महिन्यातनं तीन चार वेळा तर आलं, तीन चार दोन तीन चार कमीत कमी दोन वेळा आलंच पाहिजे, तर आपली सवय. इथं खड्डा आहे रे जरासा, नीट बघ खाली.
तुम्हाला मग
जातानाच लय हे होते.
गाठ बांधणार दगडाला आणि दगडाला गाठ बांध
गवताची कुस जराशी टोचली पॅन्टीमध्ये.
दगडाला गाठ बांधली ना की मग हळूहळू वाढणार तुम्हाला.
अंधार पडल पण आज बरं आहे, धोकं नाही ते, नाही तर मग लांबचं काढला फोटो किंवा व्हिडिओ तर काय दिसत नाही, धुरकट धुरकट दिसत. पण आता चांगलं दिसतंय बघा, आहे का नाही? माणसं मला म्हणतील कशाला रे घेऊन गेला त्याला तू एवढ्या लहान पोराला.
म्हणून तुम्हाला काय पण करून काढावंच लागणार का नाही?
हम्म. खिंड आली आपली.
ओके मम्मी मम्मी मम्मी
ठिसूळ दगडी आहेत बरं का इथं पण.
अरे पन्नास वेळा ते सुटतंय. लगा लहानपणी घसरला नव्हता कधी आणि आता पन्नास वेळा घसरतोय.
अहो नाहीच की घसरलो, ते लेस मुळे घसरतोय. आज तुम्ही चाललाय पटापटा पुढं ते काय काका, इथून जायचं का वरून खाली पोचल्यावर कॉलेजवरून जायचं का?
पटापटा ना लेस बांध की नीट. खाली जाईपर्यंत लय उशीर होणार आहे.
देतो तुम्हाला.
ठिसूळ जागा आली बाबा.
हा मग की तुम्हाला रस्ते देतो.
अरे नको तुझी रस्सी बाबा, रस्सी सकट जाईन मी. रस्सी बी राहील आणि सगळंच राहील.
बरं मला घ्या,
हा तर पडणारच आहे बघा दगड. हा
पाडायचं का आपण?
नको, कशाला आपण पाडायचं काय. आता जरा पाय मुरगाळला मला. वर जाण्यापेक्षा ती खाली उतरतानाच लय हे होते. ते सगळं असं भार येतो पुढच्या पंजांवर उतरताना, गुडघा आणि पंजा ह्याच्यावर भार येतो, त्यामुळे लय ताप होतो मला. मला वर जाताना काय वाटत नाही. आले निम्म्याच्या अजून निम्म्यापेक्षा कमी, म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त खाली जायचंय. जायला एकदा मुरगाळलाय त्यामुळे भीती वाटती.